त्या चोरले किरकोळ्यांचे दुकान, एकटा काय कामात पडतं. कोणतरी दिसत हो.
वैताग आलाय, पोराय नाही, कर्मय नाही, काय करू? बघता आता एखाद्याला फोन करता.
त्या आईला राजाच दिसतो इथं. आईला खाऊ तर.
लेकिन एक सेकंड.
राजा.
अरे गंगा, बरा झालास आलास तू. अरे वैतागलो तू. अरे एकटाच होतो कधींचा.
सांग आलो. शाळेत बसलाय हो. काय रे, काय करतो?
काय नाही रे, करमत नव्हता, कधींचा बसलो एकटाच.
खाऊ तर आणले, एकटाच आहे इथं, कसा खाऊ? तुझ्या फोन करून कोणाला बोलवेल तर नाही ना?
नाही नाही, मी कोणाला नाही बोलत.
तुला एक सांगू का?
सांग.
अच्छा.
कोणाला सांगू नको, मी एक जुगाड गेलाय.
काय रे काय?
अरे खाऊ चोरले मी.
कोणाच्या दुकानातून?
तू नाही ना नाव कोणाला सांगणार?
सांगणार बस का?
तुमच्याच किरकऱ्यांच्या दुकानात. घरात कोण नव्हता, काय पाण्यावर काय येईल ते शिरलो ना, चोरले ना, पक्का पडलो तिथून.
बला सापडला तर माझं नाव नको घ्या हा.
नाही रे, आणू का मी ठेवले खाऊ?
नान.
कोणाला सांगलं नाही म्हणजे झाला. कोणाला सांगलं तर मार खायला लागेल. या बघ.
निक्काड माणसाला असा धंदा करू नको.
टेन्शन नाही घ्या, अरे मी आहे.
चल खाऊ.
अभी मजा आएगा ना भिडू.
तर मी करते. अरे कोणतरी आलंय, खाऊ दे.
हो कोणतरी आलं.
आलाय का रे? आईला इथं कोण हा दिसता जसं? कोण हा तर पाहून दे. अरे इथं गंग्याना राजा दिसता.
तो सुन्या आला.
काय रे सुन्या, तुम्हाला पक्का खादाड आहे का? त्याला नको रे यार, पक्का खादाड आहे तो.
अरे खान खान किती खाल?
किती खाल तुया पाहेल नाही त्याचा खाना.
अरे बोलव, आपलाच मित्र.
खाऊ खाली ना तर बघ हा, मग तो माहित नाही कसा आहे, का हमदडे आहे तो.
बोलव चल. ए सुन्या, ये ना.
आलो आलो. ना बोलवतो तरी येतोच. ला भोसडी के बेटे. काय गंग्या?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ना तो खातोय कसं तसं काय माहिती, चापट आहे.
हे मेल्या, चापटीच पडलास काय? एवढा तब्येत असून फायदा, जीव तर काही नाही तुला.
जेवेल नाही मेल्या सकाळपासून.
हात काय तुला सगळा दिला असता, आता मागता असत.
हा सगळा.
नाही, तसा काय नाही.
हा, बघ रे काय सांगतो.
हो, मेल्याचा वाईट विचार.
चढू थांब हो.
हा.
बस इथं. हा, तर काही विचार करत होता.
ते लागला तर नाही ना?
नाही रे, लागला नाही.
तर तुम्ही काय खात जसं होतं मला दिसत इथून.
काय?
नाही नाही, काय.
कुठं काय नाही नव्हतं ना रे, काय खात नाही.
अरे म्या पाहिला तिथून माकडा गती गाल फुगवून ठेवे.
खरीच रे यार, या गोंट्या खडत होत्या.
मग म्हणत्या का मला वाटलं काय खाता जसा.
नव्हतं ना रे.
अच्छा.
मेल्यांचे थोबाडांना खाऊ लागले तरी कबूल नाही येत. झाट उठणार नाही आपण तर काय आहे काढत नाही ताऊ, उठणारच नाही तर.
तू कुठे चाललाय का रे?
कोण मी? नाही पण मी कुठं जाऊ, मी असा उसाट असतो इकडं तिकडं गवसा गवस कर पोरांची.
हो.
मग
खाऊचा वास आला का मला?
काय माहित.
काय बडबड चालले रे? माझे काही बोला ना.
नाही रे, काय नाही, आमच्यात काय.
तर दपवता माझे पासून मला लगेच समजत ना.
नाही रे, तुझ्यापासून काय दाखवू मी? विचार राजाला.
माझ्या राजाचा थोबाड सांगत ना काय तर दपवता.
तोंड पुस ना म्हणजे थोबाडाला काय लागले ती.
कुठं काय नाही.
तुला मेल्यांना आता सांगतो काय नाही, मी बंड होतो, उठाय उछाट नाही उठणार तर इथून.
आहे भरपूर काय आहे, पण कोणाला सांगू नको हो.
काय आहे? काय नाही सांगा ना.
कोणाला काही सांगायचं नाही, मोठा कांड करेल आहे मी.
काय काय मार खायची धंत नाही ना?
तसा काय नाही रे, पण माहीत झाला तर मार पण खायला लागेल.
पोटासाठी आहे काय? पोटासाठी तर मी मारही खाणार, त्याचा कशा विचार करत हो?
नको का आंधळे. काय झालं तुला सांगू, मी दुकानात गेलो तर त्यांच्या घरात कोण नव्हता, पाण्यावर गेली, घरात कोण नाही, किरकऱ्यांच्या दुकानातून खाऊ पळून आणलाय.
म्हणजे तू किरकराची दुकान म्हणजे पेट्याचं दुकान?
हा.
पेट्याचं पोटावर दाबून मारल. पेट्याला झाला माहित तर कुथव झालंच, पण तिघाही बरोबर मार खायला लागल.
अबे साले. बदलणार नाही ना?
नाही.
किरकऱ्यांचं काय?
काकास का कोण आहे तो ना?
हो.
तो सांग का मी नाही, मग कुधव झाला आपल्याला.
मग काय नाही, चल खाऊ तर खाऊ, तिघं पण खाऊ.
तर खान, खाऊ पण खान ना मार पण खान, पण आधी खाऊ खान ना मग पेट्याचा मार खान.
हं.
हा.
चालेल, चल तर मग काढतो खाऊ.
खरंच ना, कोणाला सांगणार नाही?
नाही, नाही, नाही.
तू पण.
मार खायापात गेलो म्हणजे. पण तुम्ही एवढा आणलाय तर पेट्याला तर धद्याला लावसाल.
नाही रे.
अबे साले.
काय? अरे, एवढी वेफरा?
मग?
आणि काय आहे? काय एवढाच?
किती मेरे नाक खाल्लं.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ।
होतं चार का किती?
चांगला आहे, बोलू नको.
मला वाटलं काय मलाच ठेवला. तुम्ही खान का काय राहील ना?
अरे, आत्ताच आणेल ना, आजची आवडीची खाऊ आणेल.
आवडी आयटम तर नाही तुझी आवडी.
चांगली आवडतीची खाऊ खालीस माझे.
काय आहे याच्यात पाहू?
काय बोलला तिला इकडं? कशा कशा बोलवलं ते इथं? झाला ना, पाहिलास ना पक्का?
मला काय माहित?
अरे पक्का ना, हंबेडे आहे तो, अख्खा केक खाल्ला मेल्याने.
आता नाही बोलायचं त्याला, मी पण चोरी कर.
कधी करशील मलाही सांग, मग आपण दोघंच जाऊ.
मी तुला फोन करेन मी, मग नंतर आपण चोरी करायला जाऊ.
हो, चालेल तर मग डन. एक खादाडाला बोलवायचा नाही.
काय रे बडबडता? ही वेफरा खायची आहे ना आपल्याला. चला, ही वेफरा खायची आहे ना, तुम्ही काय?
अरे थांब ना.
कशा एवढा हेसका फासक करत?
अरे थांब ना जरा.
मला थांबा टाइम नाही, मी चाललो आहे की अर्धेक. चल गंगा, जातो मी, हो.
अबे साले.
तुझ्या आईला तुझे पगला, आपला खाला आपल्यावर उठला.
आता नाही कधी होते एकदा आपण बोलवायचं, हा का? आपण कांड करू, आपण कांड करू.
घे, खा लवकर तू.
गंगा, जास्त बोलशील ना, पेट्याला जाऊन सांगन.
अच्छा.
चोरी करेल आहेस ना?
ठीक है.
नको ना सांगू, घरी माहीत झालं तर मार खायला लागून.
माझ्या उरुबाब चोदतो. हा, आता घेऊन डायरेक्ट पेट्याच्या दुकानात जातो.
ते नको ना रे. हे राजा, सांग ना येलं. अरे सांग ना राजा तू. थांब, थांब.
काय राजा सांगल?
हे पण घे, पण.
ते इकडे चल ते. जास्त हेच का निघत?
कोणा सांगणार नाही.
शहाणपणा करत होता मगाशी. जातोय मी, आवाज नाही करायचा. आयाने अर्धेक बोलवलाय फाट्यांवर. शहाणपणा करता ते.
चल.
फुकटचा आलो, फुकटचा खाला. मलाही कोणीतरी पाहिजेतच होता. आया पण सांगत दुपारचे जेवाय नाही देणार. झाला माझा काम तर झाला आजचा.
आईला राजा, तुझे मुलं अख्खी खाऊ गेली. हट.
चाल गेला माझा.
मला काय माहित का आपल्यावर तगडा करून आपल्याच मुतल.
राग येतो मला, काय करू ना काय नाही झाला हा.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
काय रे काय?
काय नाही दादा, काय नाही, जा तू खाऊ घेऊन जा घरी.
हा चला मग जा तू, भेटू उद्या.
तुला कधीच ना आता भेटू, जा. तोंडातला घास नेला, चल मग ते बघू आता काय.
चल आता घरी.
या इथं आलो नसतो तर बरा झाला असता. अख्खी चोरीची मेहनत फुकट गेली. चल.
जातो जल्दी मग चल.
हा सुन्या सुन्या करत होतास ना, घे आला बोलवला, अख्खी खाऊ खाली ना गेला. तुला नाही ना मला नाही, घाल कुत्र्याला.